santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. अमर रहे, अमर रहे. सरपंचांना या ठिकाणी सर्व संरक्षण मिळालाच पाहिजे. मसाजोग, जिल्हा बीड येथील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण राज्यभर सध्या गाजत आहे. त्याचे पडसाद हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा पडलेले होते. आज आपण वेगवेगळ्या बातम्यांमधून बघतोय की गावच्या रक्षणासाठी, गावच्या लोकांच्या रक्षणासाठी santosh deshmukh त्या ठिकाणी मदतीला गेले असताना काही खंड खंडणीखोर आणि गावगुंडांनी त्या ठिकाणी त्यांचं अपहरण करून निर्घृण अशा पद्धतीनं हत्या केलेली आहे. या हत्येला जवळजवळ वीस पंचवीस दिवस उलटून सुद्धा अद्याप मारेकऱ्यांना अटक झालेली नाही आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. यासाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र या सरपंचांच्या शिखर संघटनेच्या वतीनं आज दिनांक नऊ रोजी पूर्ण राज्यातील सर्व ग्रामपंचायती या बंद ठेवण्यात येणार आहेत आणि या बंदमध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. या बंदमध्ये आम्हा सर्व सरपंचाच्या अशा मागण्या आहेत की santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याचबरोबर त्यांचे पाठीराखे जे आहेत त्या पाठीराख्यांवर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. santosh deshmukh यांच्या कन्येला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेणं ही सुद्धा आमची आजची मागणी आहे. त्याचबरोबर कलम तीनशे त्रेपन्न नुसार सरपंचांना कारवाईचा अधिकार मिळाला पाहिजे ही आमची जुनी मागणी आहे. या कारवाईकडे तातडीनं लक्ष देऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचा आदेश द्यावेत या ठिकाणी आम्ही अशी आशा व्यक्त करतोय. त्याचबरोबर सरपंचाच्या संरक्षणासाठी स्वतंत्र कायदा असावा ही सुद्धा आमची जुनीच मागणी आहे. ज्याप्रमाणे वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या डॉक्टरांसाठी कायदा आहे, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी संरक्षण कायदा आहे, अशाच प्रकारच्या संरक्षण कायद्याची आवश्यकता आज सरपंचांना निर्माण झाली आहे. तर या सर्व संरक्षण कायद्याची सुद्धा अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर करावी अशी आमची मागणी या ठिकाणी आहे.